किंवा राज्यात काही गोष्टी असल्या मी यांच्याशी बोललो, तिथल्या शिक्षकांचा विचार आम्ही यांच्याशी बोललो आणि त्यांचा मोठेपणा आहे. मी कुठे निवडणूक काय म्हणत नाही, मी सांगितलं कामाला कधी नाही म्हणत नाही. आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. ठीक आहे, काय बरे मी कधी रागात काय बोललो तरी त्याच्याकडून उत्तर मिळत नाही, तो हे घेऊन घेतो. आणि मी कधीही बोललो, फोन केला, हा दादा मी करतो. कोळशापासून वीज निर्माण करणारे उत्पादक जेव्हा आपल्या इकडे रत्नागिरीत प्रकल्प येत होता, देवगड आणि रत्नागिरी धरून, त्यावेळेला 38 उत्पादक उद्धव ठाकरेंना भेटले. किती? 38. आणि त्यांनी एक सांगितलं की तुम्ही कोकणात होणारा प्रकल्प करू नका, ते केल्यास आमच्या विजेला दर मिळणार नाही, वीज तिथून घेतली जाईल, ती स्वस्त आहे आमच्यापेक्षा, कारण गॅसवर होती म्हणून, आणि म्हणून तुम्ही आम्हाला मदत करा. ती कंपनीला विरोध या कोळसा उत्पादकाने दिलेल्या ऍडव्हान्समुळे आहे. 50 कोटी मागे ते पण सांगतो, ऍडव्हान्सही झाला तिथे. आणि मग दौरे काढले, विरोध केला. तिथल्या लोकांसाठी विरोध नाहीये, काही लोक हाताशी धरून जे चाललंय ना लीडर, त्यांना इथे पोचलं जात आहे. आणि म्हणून रत्नागिरीचा विरोध, कोकणाच्या प्रकल्पाला विरोध ही कोकणाच्या प्रेमापोटी नाहीये, ही तोडपाणीसाठी विरोध आहे. आणि याच्यात काय, आणि विधानसभेत चर्चेला विषय काढा तुम्ही. मी हा डायरेक्ट आरोप केला, किती पैसे दिले ते ऍडव्हान्स, हे विधानसभेच्या कामकाज काढा तुम्ही. नाराजी विराजी मी अशा वेळेस मी पक्षहित बघतो, महायुतीची इंटरेस्ट बघतो, मी पर्वा करत नाही कोणाची, पर्सन कोणाशी चांगला आहे, कोणाचं बरं आहे अमुक, आणि कुठ्याच वैयक्तिक स्वार्थासाठी कोणी अपशकून करू नये या मताचा आहे. आणि मी ठीक आहे, मी त्यासाठी तडजोड करणार नाही आणि कोणाची हे पण करणार नाही, पर्वा करणार नाही. आणि असं कुठल्याही कार्यकर्त्याने अशा प्रकारे ट्विट अमुक ते करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. मी ऐकल्यानंतर आज आलोय, आज समक्ष जे भेटतील त्यांना मी सांगेन आपला हिसाब किताब.